परिमंडळ तीनमध्ये मागील आठवड्यामध्ये जे काही महिलांचे विषयी गुन्हे दाखल झालेले होते अशा तीन गुन्ह्यांमध्ये संबंधित ता, पोलीस अठ्ठेचाळीस तासामध्ये पूर्ण तपास पूर्ण करून त्यामध्ये कोर्टामध्ये जास्त दाखल केलेला आहे ते तीन गुन्हे जे होते त्याच्यामध्ये विनयभंग असलेले हवा करणे आणि पॉस्को अशा प्रकारचे गुन्हे बाजारपेठला गुन्हा दाखल झालेला होता त्यानंतर मानपाडा आणि कोळशेवाडी या तिन्ही पोलीस स्टेशननी सदर गुन्ह्यांचा अठ्ठेचाळीस तासामध्ये तपास पूर्ण केलेला आहे आणि त्यामध्ये चार्जशीट हे मांडले कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे बाजारपेठच्या गुन्ह्यामध्ये तपास अंमलदार पी एस आय अमोल हांदळे यांनी हा तपास पूर्ण केलेला आहे त्यानंतर मानपाडा पोलिसांच्या हद्दीमध्ये ए पी आय पाऊल बुद्धे यांनी हा तपास पूर्ण केलेला आहे आणि कोळशेवाडीच्या हद्दीमध्ये पी एस आय नलावडे यांनी हा जे महिलांविषयीचे गुन्हे दाखल झाले होते त्या महिलांविषयी गुन्ह्यामध्ये अठ्ठेचाळीस तासामध्ये तपास पूर्ण करून ते दोषारोप हे कोर्टात दाखल केलेला आहे आमचा हाच प्रश्न असेल की महिलांविषयीच्या गुन्ह्यामध्ये आपण की मागच्या आठवड्यामध्ये आपण दामिन सुद्धा आपल्या परिमंडळ तीन मध्ये सुरू केलेलं आहे आणि महिलांच्या विषयी जे काही गुन्हे आहेत त्याच्याबद्दलच्या बद्दलची सेन्सिटिव्ह आणि प्रायोरिटी तपास करणे आणि त्यांना न्याय मिळून देणे याकरता कल्याण परिमंडळामध्ये स्वतःचं कामकाज सुरू आहे त्या अनुषंगाने ह्या तिन्ही गुन्ह्यामध्ये हे चार्जशीट कोर्टात मी दाखल केले आणि आम्ही सुद्धा येता पाठपुरा करत आहोत एकूण केस लवकरात लवकर याच्यावरती घेऊन बोर्डावरती घेऊन त्या गुन्ह्यामध्ये घेऊन त्यांना शिक्षा होईल याकरता आमचा प्रयत्न आहे